माहिती आमच्या जिल्ह्यामधले खासदार ते कधी बोलायचे नाहीत, पण अरविंद सावंत साहेबांना आम्ही बघितलं की सातत्याने ते बोलायचे. साहेब, तुमची बिलवरची भाषणं आहेत ना, आम्ही ऐकली. मला या गोष्टीसाठी मी यासाठी सांगते की मध्यमवर्गीय एरियापासून उच्च एरियापर्यंत हा मतदारसंघ आहे. म्हणजे शिवडी असेल, काळा चौकी असेल, वरळी असेल आणि मलबार हिल असेल, या एरियाला किती मोठा वेगळा इतिहास आहे, वेगळा भौगोलिक परिसर आहे. पण या सगळ्या ठिकाणी एका माणसाचं कौतुक आहे आणि म्हणूनच समोरच्याला धडकी बसलेली आहे की अरविंद साहेब सावंत साहेब पुढे उभे आहेत, आता उमेदवार कोणी द्यायचा, तुम्ही द्यायचा का आम्ही द्यायचा का दुसऱ्याचा द्यायचा? आहे ना, आहे की नाही? भाडोत्री तर झाला नाही, भाडोत्री नाही येणार आहे. इकडून तिकडून तिकडून सगळं चाललेलं आहे. भाजपाने एवढे सर्वे केले, तुम्हाला तर माहिती आहे, रोज सर्वे, एवढे सर्वे केले तरी अरविंद सावंत साहेब तुमच्या समोर त्यांना उमेदवार मिळत नाही, ही सगळ्यात मोठी जीत आहे. बिलकुल. आणि त्या शिवसेनेच्या आवाज बरोबर दुसरा आवाज आमच्या congress चा पण आहे, राष्ट्रवादीचा पण, आम आदमी पार्टीचा पण आहे, समाजवादीचा पण आहे. त्यामुळे आपण ही लढाई जिंकणार याच्याबद्दल माझ्या मनात कुठलाही दुमत नाही. येणाऱ्या काळामध्ये आज भाषण करायला खरी संधी नाही, पण मला माहिती आहे मला पत्रकार काय विचारतील, वर्षा गायकवाड आज तुमचं फार मोठ्या प्रमाणामध्ये कोणीतरी कौतुक केलं, मी बोलणार आहे, बोला बोला. मी एवढंच सांगते, भाजपाची नीती काय बघा, आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून काम करतो. मला जेव्हा अभिमान होतो, ज्यावेळी मी किशोरीताईंना बघते, श्रद्धाताईंना बघते आणि पुष्कळशा महिलांना बघते ज्या स्वतःच्या कष्टामधून पुढे जाऊन या महिला म्हणून प्रतिनिधित्व करतात आणि ज्या तऱ्हेने काम करतात, किती त्रास किशोरीताईंना दिला गेला हे मी बघितलेलं आहे. आताच राजकारण इतकं गलिच्छ राजकारण केलंय, महाराष्ट्राला राजकारणाची ही परंपरा नाही. महाराष्ट्राचं राजकारण हे मैत्रीचं राजकारण होतं, महाराष्ट्राचं राजकारण हे विचाराचं राजकारण होतं, महाराष्ट्राचं राजकारण खोक्याचं राजकारण नव्हतं, ईडीचं राजकारण नव्हतं आणि सीबीआयचं राजकारण नव्हतं. पण दुर्दैवाने आज त्याला राजकारणाला परिभाषा बदलली. आज राजकारणाला महाराष्ट्राच्या इतक्या पुरोगामत्वाला प्रश्नचिन्ह निर्माण केलं. आज आपल्याला बिलकुल मी भाईच्या मताशी सहमत आहे, संविधानासाठी लोकशाहीसाठी लढायचं आहे, पण त्याचबरोबर या गद्दारांना पण गाडायचंय. ही गद्दारांविरुद्ध इमानदाराची लढाई आहे. आणि सत्य आणि असत्य ज्या ज्या वेळेला समोर येतं तेव्हा माहितीये कोण जिंकतं.
कोण जिंकतं? कोण जिंकतं? आवाज मजबूतीने ठेवा. सत्यामध्ये आहोत आपण. आपण चोरी केलेली नाही. ज्यांनी चोरी केली त्यांना बाहेर काढायचं ना आपण हिमतीने उभं राहायचं, हे मला सर्वांना सांगायचं. त्यामुळे जोरदार बोललं गेलं पाहिजे. आमचा उमेदवार सुशिक्षित आहे, आमचा उमेदवार सुसंस्कृत आहे, आमचा उमेदवार भाषण करतो, सर्व भाषेमध्ये बोलतो, संसदेमध्ये आपले प्रश्न मांडतो. अभ्युदय नगरचे प्रश्न तर खूप वेगळे आहेत. सचिन भाऊ काय उल्लेख केले, काही इतर लोकांनी उल्लेख केले, पण मी सांगते तुम्हाला येणाऱ्या काळात अरविंद सावंत साहेब तुम्हाला एक विनंती आहे माझी, पहिला विकासाची सुरुवात आणि कामाची सुरुवात आपल्याला इकडूनच करायची, हे आपण या ठिकाणी सांगायचे. कारण येणाऱ्या काळात 4 महिन्यांनी सरकार पण आपलंच येणार. आज लोकांमध्ये गेला तर लोकांना महागाईने परेशान आहे, आज लोक बेरोजगारीने परेशान आहेत. महिलांच्या बाबतीत तर मला काही सांगायची गरज नाही. ज्या महामहिम राष्ट्रपतीला बनवलं तुम्हाला माहिती आहे, त्या महामहिम राष्ट्रपतीला संसदेच्या ज्या वेळेला नवीन संसद निर्माण झाली उद्घाटनाला बोलावलं नाही, भारतरत्न द्यायला गेले त्यावेळी त्यांना खुर्चीवर बसवलं नाही, मंदिरात गेला तेव्हा त्यांना मंदिरात घेतलं नाही. मी या ठिकाणावरून त्यांच्या मानसिकतेचा त्या ठिकाणी निषेध करू इच्छिते. RSS आणि भाजपच्या मानसिकता ही. माझं तर म्हणणं आहे की महिलांनी एकजुटीने पुढे आलं पाहिजे, त्यांच्या विरोध मतदान केलं पाहिजे. का नाही केलं पाहिजे सांगा मला? ज्या मुली राष्ट्रपुरुष स्पर्धेमध्ये स्पर्धा जिंकल्या त्यांच्यावरती अत्याचार झाला, बिचारा येऊन भांडत होत्या, पण कोणी त्यांच्यावरती कारवाई सुद्धा केली नाही. ब्रिजभूषण सिंग वरती काय झालं मणिपूरची घटना, काय झाली बीड मधली घटना, आता तर नवीन नवीन एक त्या झालेले आहेत. जरा काय झालं की दोन पोरं येतात आणि भाषण करतात. म्हणजे मला तर वाटतं आता बरं झालं ते उभे राहिले, पण आमचे नितेश भाऊंना मला सल्ला द्यायचा होता, मध्ये मी त्यांना सल्ला पण दिला होता की प्रत्येक गोष्टीमध्ये बोललं पाहिजे, हे काही जरूर नाही. म्हणजे आता असं झालेलं आहे की राजकारण किती खालच्या स्तराला आले, भाषणामधून शिव्या देणं, भाषणामधून एकमेका, अरे टीका करताना सुद्धा सुसंस्कृतपणे टीका करण्याची आपली परंपरा आहे, आपलं वैचारिक लढाई आहे. पण मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की दुर्दैवाने आम्ही ज्या वेळेला ह्या गोष्टी बघतो त्यावेळी आम्हाला जाणीव होते की आता जरूरत आलेली आहे सगळ्यांनी एकत्र येण्याची. का निर्माण झाली महाविकास आघाडी, का झाली इंडिया अलायन्स निर्माण? यासाठी निर्माण झाली की हे युद्ध मोठं आहे, हे युद्ध राष्ट्रासाठी आहे, हे युद्ध एकतेसाठी आणि हे युद्ध आमच्या सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी. अरविंद सावंत साहेब, काल आम्ही भेट लावली, आमच्या दक्षिण मध्ये मुंबई जिल्ह्यामध्ये आम्ही काल भेट लावली, श्रद्धाताईंना माहितीये, त्या भाषणाला होत्या काल. मी म्हटलं धारावीतून पहिला नंबर द्यायचा लीड की सायन कोळीवाड्यामधून द्यायचा की चेंबूर मधून द्यायचा की त्या ठिकाणी अणुशक्ती नगर मध्ये द्यायचा, इथं पण तेच लावा लावा. शिवडीमधून अजय चौधरी साहेब तुम्ही देणार की मुंबादेवीमधून अमित पटेल साहेब तुम्ही देणार, आम्ही देणार की वरळीमधून आदित्य साहेब देणार की कुलाब्यामधून कोण देणार, का भायखळ्यामधून तुम्ही देणार, का मलबार हिल मधून कोण देणार? बघा आम्ही बघा आता ही चढाओढ आहे, आम्ही तर चालणार. आम्ही मुंबईच्या जरी अध्यक्ष असलो तरी आमची इच्छा आहे की आमचा जिल्हा एक नंबरने जिंकावा. तुम्ही पण प्रयत्न करा की तुमचा जिल्हा एक नंबरने जिंकावा. ही चढाओढ झाली पाहिजे. बघत राहू. अमीन भाई, दगडू सपकाळजीने चॅलेंज किया है, दगडू सपकाळने चॅलेंज केलं, अमीन भाईनी पण चॅलेंज केलेलं आहे. धन्यवाद. अरविंद सावंत साहेब, तुम्ही अशा मताधिक्याने निवडून याल आणि ज्या वेळेला जाल पहिला प्रश्न अपेक्षा करते इथून सुरुवात झाली मीटिंग अभ्युदय नगरचा उचलाल, कारण मला माहिती आहे इथे कोणाची नजर आहे, मला माहिती आहे कोणाची नजर आहे. ज्याची आमच्यावर नजर आहे त्यांची अभ्युदय नगरवर पण नजर आहे. आम्हाला माहिती आहे ना कोणाची नजर आहे. बरोबर माणसाला तुम्ही इथं मंचावर उभं केलाय. आमच्यावर ज्याची नजर आहे, आम्हाला देशोधडीला लावायचं काम चाललंय, पण अभ्युदय नगरच्या आणि धारावीसाठी जशी मी लढते तशी अभ्युदय नगरसाठी तुम्ही लढा, इथल्या नागरिकांना न्याय मिळवून द्या, हीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.